मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा चालू झालेली आहे. तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देखील मिळत आहे. काय सांगाल त्या निमित्तानं?
या हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये गेले 22 वर्ष मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. त्यामध्ये मी 10 वर्ष अतिशय प्रामाणिकपणे या मतदारसंघाची सेवा केली आमदार म्हणून. आणि या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाच्या हृदयामध्ये कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये डॉक्टर मिणचेकर असा बसलेला आहे, प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे. आणि त्यामुळं प्रचार यंत्रणा सुद्धा प्रत्येकजण आपापल्या परीने प्रचार यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीनं लावतोय, परंतु आम्ही एक वेगळ्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा लावून कार्यकर्त्यांच्या घराघरापर्यंत पोचून त्यांच्या हृदयापर्यंत पोचून आमची प्रचार यंत्रणा चालू आहे. या मतदारसंघातली जनता फार सुज्ञ आहे, चांगलं काय वाईट काय ते बरोबर कळतं. या मतदारसंघामधली जनता स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देणारी जनता आहे, विचार करायला लागलेली आहे. जर कुणाला निवडून द्यायचं, स्थानिक माणसाला जर निवडून दिलं तर सहजासहजी हा माणूस उपलब्ध होऊ शकतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सुशिक्षित सुसंस्कृत माणसाला मतदान करायचं हे लोकांनी ठरवलेलं आहे. या मतदारसंघातला माणूस अतिशय विचार करून चाणाक्ष बुद्धीने चांगल्या पद्धतीनं मला मतदान करणार, त्यात तीळ मात्र शंका मला नाही.
विद्यमान आमदार म्हणतात की विकास कामाच्या जोरावर मी निवडून येणार असं. काय सांगाल?
विकास कामं म्हणजे आमदारकीचं ते काम आहे असं मी म्हणणार नाही. आमदारकीचं काम हे फार वेगळ्या धर्तीवरती असतं. गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या अडीनडीपासून ते त्याच्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये त्याला शासकीय दरबारात सहकार्य करणं हे सुद्धा त्याचं काम आहे. शासनामध्ये नवीन नवीन कायदे बनवणं हे त्याचं काम आहे. त्याचा एक भाग म्हणून सोयी सुविधा करणं हे एक त्याचा भाग असतो. पण नक्कीच ज्या 5 वर्षाच्या प्रमाणामध्ये त्यांना असणारा फंडाचा उपलब्धता असणारी, त्याच्यामध्ये जी तोकडी कामं झालेली आहेत त्या तोकड्या कामांमुळं अनेक समाजामध्ये अनेक ठिकाणी नाराजीचा सूर आहे. त्यामुळं त्यांच्यावरती 5 वर्षामध्ये असणाऱ्या नाराजीचा सूर जो आहे त्याच्यामुळं त्यांना नुकसान नक्कीच होणार आणि त्यांची मतदान हे कमी होणार, त्यात ती खात्रीच आहे आम्हाला.
मतदारांना काय सांगाल या निमित्तानं?
या निमित्तानं आम्ही मतदारांना सांगेन की स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी निवडणूक लढवतोय. 20-22 वर्ष मी तुमच्या सहवासात आहे. मी आपली सेवा गेली 22 वर्ष करतोय. नक्कीच आपल्याला जर माझी योग्यता वाटत असेल, जर मी योग्य माणूस तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच मला आपण मतदान करा, एवढी माझी भूमिका आपल्यासमोर स्पष्ट करतो.
हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची, दर्जा दाखवतो आमचा, सगळ्यांना जागा त्यांची. दिसते का अवती भवती आमच्या नावाची शक्ती, घुमतो जय घोष आमचा साऱ्यांच्या होठावर. ही जान आम्ही, अनशान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही, लखलखतो आमच्या चेहऱ्यांनी हा माहोल सारा. बाकीचे सारे बाजूला व्हा रे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता. बाकीचे सारे बाजूला व्हा रे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.